नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरात जर जुने कपडे असतील, खूप असतील, पण तुम्हाला कोणाला द्यायची इच्छा नसेल, मग अशा वेळेस काय करावे हा प्रश्न तुमच्याही मनात येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, महत्त्वाचा असू शकतो. मित्रांनो, साहजिकच आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जुने कपडे असतात, अंथरूण पांघरून असतात किंवा लहान मुलांचे कपडे असतात किंवा आपलेच कपडे असतात. आपल्याला ते कपडे कोणाला द्यायची इच्छा होत नाही. भरपूर वेळेस ते कपडे चांगले असतात म्हणून आपल्याला देऊशी वाटत नाही. भरपूर वेळेस त्या कपड्यांमध्ये आठवणी असतात लहान मुलांच्या, ज्या आता मोठे झाले आहेत म्हणून ते आपल्याला कोणाला देऊशी वाटत नाही. परंतु मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार, हिंदू धर्मानुसार आपल्या घरात असलेल्या जुन्या कपड्यांमध्ये नकारात्मकता असते, राहू केतूचा वास असतो आणि अशा कपड्यांमुळे आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होतो, राहू केतूचा प्रवेश होतो आणि यामुळेच आपल्या घरामध्ये वादविवाद, संकट, अडचणी, कटकटी, आरोग्याच्या समस्या, रोग, आजार, व्याधी हे सगळं काही गोष्टी सुरू असतात. पैशाचं न टिकणं, बरकत न राहणं, सुख समृद्धी नसणं, या सगळ्या गोष्टी आपल्या घरात सुरू असतात. मग यासाठीच काय करावे हा प्रश्न आपल्याला पडतो. तर त्यासाठी भरपूर गोष्टी सोप्या आहेत, त्या तुम्ही करू शकता. पहिली गोष्ट तर सोपी आहे, ती म्हणजे हे कपडे जर तुम्ही कोणाला दान करू शकत असाल, गरीब व्यक्तीला, गरीब स्त्रीला, गरीब मुलांना, तर तुम्ही ते नक्की दान करावं, कारण दान सारखं श्रेष्ठ काहीच नाही. तर तुम्ही ते दान करू शकतात. जर तुम्हाला ते दान करायची इच्छा नसेल किंवा मग ते फाटके तुटके असतील, मग तुम्हाला असं वाटत असेल की दान नाही करायचे मला, मग तुम्ही ते जाळून टाकावे. जर फाटलेले असतील, खराब असतील तर तुम्ही जाळावे, नाहीतर ते दानच करावे, कारण दान सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. आता तुम्हाला ते दान सुद्धा करायचं नाही, जाळायचे फेकायचे सुद्धा नाही, मग काय करायचं? मग अगदी सोपं काम करायचं. ते सगळे कपडे दर सहा महिन्यांनी धुवायचे. दर सहा महिन्यांनी ते कपडे धुवायचे, त्यांना व्यवस्थित इस्त्री करायची, प्रेस करायची आणि घडी घालून ते पुन्हा ठेवून द्यायचे. दर सहा महिन्यांनी हे करायचं. जसं आपण सणावाराला, दिवाळीला, श्रावण महिन्यात, गणपतीच्या वेळेस आपले अथरून पांघरून सगळं धुतो, साफ करतो, घर साफसफाई करतो, जाळं काढतो, सगळे कोठ्या डब्बे सगळं घसतो. हे कशासाठी घसतो? की दरिद्रता बाहेर निघावी आणि घरात स्वच्छता यावी, सुख समृद्धी यावी यासाठी. फक्त आपलं लक्ष त्या कपड्यांकडे नसतं जे आपण बांधून कुठेतरी दाबून ठेवलेले आहेत. तर दर सहा महिन्याला ते कपडे सुद्धा तुम्ही धुवायचे आहेत, व्यवस्थित त्यांना सुकवायचं, प्रेस करायची, इस्त्री करायची आणि घडी घालून पुन्हा ठेवायचं. जर सहा सहा महिन्यातून तुम्ही हे करत राहिलात तर मग काही प्रॉब्लेम नाही. मग तिथे राहू केतू नकारात्मकता काहीच वास करणार नाही, तिथे नेहमी शुद्धता आणि पवित्रता वास करेल. तर तुम्ही हे काम सोपं काम करू शकता ज्याने नकारात्मकता नेहमी नष्ट होईल. आणि हो, जर दान करू शकत असाल तर नक्की दान नक्की करावे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.